सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर आता कस्टमरच्या साड्या आलेल्या आहेत माझ्याकडे. साड्यामधले ब्लाऊज काढायचे आहेत आणि ब्लाऊज शिवायचे आहेत, त्यामुळे साड्या अशा दिलेल्या आहेत. साडीतील कपडा किती लागतो, काय लागतो ते तुमच्या तुमच्या हिशोबाने घ्या म्हणून. तर साडीतील पीस कसं कट करायचंय, काटापदराच्या भारी भारी साड्या आहेत, त्याच्यामधलं पीस कसं कट करायचंय, किती कट करायचंय, रनिंग मध्ये पीस असेल तर किती कट करावं लागतं, हे सर्वच तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहायचा आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि साड्या पण कशा आहेत ते पण बघूया. तर कालच आलेल्या आहेत साड्या, शेजारच्याच मॅडम आहेत त्यांच्या आहेत. साडीतील ब्लाउज पीस काढायचा आहे आणि पिको फॉल वगैरे साड्यांना करायचं आहे. तर चला एक एक साडी पाहूयात. तर ही डेली वेअर साठी घेतली त्यांनी. तर याच्यामधलं पण ब्लाउज पीस काढायचं आहे. आता काही जणांना आता नवीन नवीन ब्लाऊज शिवायला शिकले, ब्लाऊज किती काढावं साडीमधलं, कसं फाडावं, म्हणजे कट कसं करावं हे समजत नाही बऱ्याच जणांना, त्यामुळे व्हिडिओ शेअर करते. कधी कधी आपल्याकडून चुकून ब्लाऊज पीस ऐवजी दुसरं ब्लाऊज पीस पण कट होता आणि आणखी साडीतील कपडाही एक्स्ट्रा कट होतो, त्यावेळेस साडी जी आहे ती आपल्याला कमी पडते. अशी चूक होऊ नये म्हणून मी तुम्हाला इथं काही ट्रिक्स टिप्स सांगणार आहे. चला आता या साडीतला अगोदर मी पीस कट करते, कोणत्या साईडला आहे ते पण बघूया. छान आहे डेली वेअरला साडी, मऊ अशी आहे. पदर वगैरे दाखवते मी, साडी पण दाखवणार आहे तुम्हाला सोबत सोबत. तर हा पदर आहे, छान ऑरेंज कलर आहे, फेंट असा छान दिसते साडी. फुलं फुलं आहेत साडीवरती अशी छोटी छोटी, पूर्ण अशी साडी. ते याचं ब्लाउज पीस, हे बघा ब्लाउज पीस. अशा साड्या ज्या आहेत आणि याच्यामध्ये ब्लाउज पीस कट करणं खूप अवघड आहे, कारण खाली जर आपण ठेवून कट करायला गेलो तर साडी क्रॉस कट होते. मग आपण अंगावरती पण नेसलं की मग एक नेसता पदर जो असतो नेसत असताना तो खाली लोळतो, आपल्या पायामध्ये अडकतो, कारण साडी क्रॉस कट झालेली असते. त्यामुळे तसं होऊ नये म्हणून मी तुम्हाला इथं सांगणार आहे कसं कट करायचं. तर हे पीस कट करायचे आता, दुसरं कोणीतरी मदतीला पाहिजे आपल्याला कट करण्यासाठी. असं बरोबर इथून पकडावं लागतं आपल्याला, कारण साड्या पीस आणि साडी जे आहे ते क्रॉस मध्येच असतं, आपल्याला कट करावं लागतं तसं व्यवस्थित. चला मग कट करूया. आता इथं माझी मुलगी येईल मदतीला, आम्ही दोघी मिळून कट करणार आहोत. एक थोडस इकडे हे असं आपल्याला पकडायचं आहे. इथून ब्लाऊज पीस आहे आणि साडीतील कपडा वगैरे थोडा आला तरी चालतो, किंवा साडी जर आपल्याला जास्त कट होऊ द्यायची नसेल तर ब्लाऊज पीसच्या साईडला घ्या, काही प्रॉब्लेम येत नाही. थोडंसं आता मी काय करणार आहे, साडीचा कपडा एक्स्ट्रा ठेवणार आहे आणि ब्लाऊज पीसच्या साईडने कट करणार आहे. हे असं वाटलं तुम्हाला भीती वाटत असेल तर तुमची एखादी जुनी साडी घ्यायची आणि साडीला साडी लावून बघायचं आणि मग कट करायचं. म्हणजे आपली जी जुनी साडी आहे त्याच्या निर्वण्या किती होतात, आपल्याला लांब रुंद आहे की नाही हे पाहायचंय आणि ह्या साडीला लावून बघायचंय, बरोबर आहे, पुरते नाही पुरते. आणि सिंथेटिक साड्या असतात अशा, याच्यामधले ब्लाऊज पीस कधी कधी नाही काढलं तरी चालतं. जाड वगैरे कोणी असेल तर त्यांच्यासाठी नाही जरी काढलं तरी चालतं, कारण रनिंग मध्ये असतं असं, जास्त काही फरक येत नाही याच्यामध्ये. दुसरं ब्लाऊज शिवायचं याच्यावरती. जर तुम्हाला असं वाटत असेल कमी पडेल, हे होईल ते होईल, त्यावेळेस कट करू नका ब्लाऊज पीस, जसं आहे तसंच राहू द्या या साडीला. असं व्यवस्थित पकडायचं आपल्याला थोडंसं ओढून. ब्लाऊज पीस वगैरे बरोबर आले का नाही ते बघायचं इकडल्या साईडने. आलं बरोबर, आता कट करते. कारण हे बघा एवढं क्रॉस आहे आणि आपण जर हे जी साडीची डिझाईन आहे त्या पद्धतीने कट केलं तर कशी साडी कट होईल हे दिसत असेल तुम्हाला कसं येतं इथं. हे बघा खालून आलं, मग साडी एवढी आपली क्रॉस कट होते. तसं कधीच कट करायचं नाही खाली टाकून साडी, म्हणजे फरशीवरती वगैरे आपण टाकून कट करतोच ना, तसं नाही कट करायचं. कोणाला तर मदतीला घ्यायचं आणि मगच कट करायचं. करूया कट, थोडंसं ओढून पकडायचं आणि मग कट करून घ्यायचं. ओढून धर. हे बघा अशी बरोबर अशी साडी पण कट होते आणि ब्लाऊज पीस पण. ब्लाऊज पीस म्हटलं तर तुम्ही ब्लाऊज पीस सुद्धा सरळ कट होतं, क्रॉस वगैरे असं काही कट होत नाही. हे बघा घडी जर केली तर घडी पण बरोबर होते याची, क्रॉस कटच करायचं नाही आपल्याला. मग साडी मग पायामध्ये अडकते, मग आपण पडण्याची शक्यता असते, त्यामुळे साडी व्यवस्थित कट झाली पाहिजे. हे ब्लाऊज पीस साडीचंही असं बरोबर लाईन मध्ये कट झालेलं आहे. हे बघा थोडस ब्लाऊज पीसचा कपडा आला तरी काही प्रॉब्लेम. साडी बघूया. वाव छान आहे, काठपदर साडी आहे, रेड कलर आहे, बुट्टे आहे त्याच्यावरती छान, नक्की पण छान आहे. ब्लाऊज पीस जे आहे ना ते जांभळ्या कलरचं आहे. बघूया, पदर पण सेम जांभळाच असेल माझ्या मते.
त्यांनी घड्या पण उकललेल्या नाहीत, तशाच आलेल्या आहेत माझ्याकडे. हा पदर, हा पदर आणि ब्लाऊज पीस जे आहे ते नेसत्या साईडने आहे. छान आहे. वरच्या साईडने लहान नखी आहे आणि खालच्या साईडने मोठी नखी आहे. आता इथं सांगते तुम्हाला रनिंग, आता समजा इथं हे वेगळं पीस आहे, ठीक आहे, चालतं. आता जर रनिंग मध्येच असेल साडी आणि ब्लाऊज पीस सेम असेल तर ज्या साईडने रनिंग मध्ये म्हटलं तर नेसत्या साईडने येतं ब्लाऊज पीस कधी पण. मग ही आपली साडी घ्यायची आणि एकमेकांना लावून बघायचं बरोबर आहे, कमी पडेल असं वाटत असेल तर अशा एकमेकांना साड्या लावून बघायच्या, मगच कट करायचं, रिस्क घ्यायची नाही कस्टमरच्या साड्यांची. आपली असेल तर ठीक आहे, एखाद्या वेळेस जास्त वगैरे कट झालं तर, आणि कस्टमरची असेल जास्त जर कट झाले तर मग खूप अवघड गोष्टी आहेत या. तसं एकमेकांना लावायच्या दोन्ही पण साड्या. आणि काठपदर साड्या ऑलरेडी खूप लांब रुंद असतात. हे बघा बरोबर आली, एवढा कपडा जास्त आहे. इथं ही मी जी साडी लावली आहे ती इथं पर्यंत आली, एवढी एवढी जास्त आहे. आपल्याला जर ब्लाऊज वरती डिझाईन वगैरे कट करायचं असेल तर साडीतला पण आपण कपडा कट करू शकतो, परंतु त्यांना साधाच ब्लाऊज शिवायचा आहे, डिझाईन वगैरे काही करायची नाही, त्यामुळे मी फक्त ब्लाऊज पीस तेवढे कट करून घेते. तुम्हाला जर डिझाईन करायची असेल तर एक 5-6 इंचाचा कपडा साडीतला कट करून घ्यायचा, टेपने मोजून 6 इंच तर लागतच डिझाईनसाठी. कशी डिझाईन करायची असेल तर 6 इंच कपडा कट करून घ्यायचा साडीतला. आता फक्त ब्लाऊज पीस कट करणार आहे, कारण विदाऊट कलरचा आहे ब्लाऊज पीस. थोडंसं पकडायला लावायचं तिकडून कोणाला तरी आणि कट करून घ्यायचं. असं पकडून जर कट केलं ना, साड्या ज्या आहेत ना त्या सरळ सरळ कट होतात वा क्रॉस वगैरे कट होत नाहीत. आणि या साडीवरील ब्लाऊजचे कटिंग अँड स्टिचिंगचे व्हिडिओ पण आणि डिझाईन पण तुम्हाला चॅनलवरती मिळून जातील. ब्लाऊज पीस कट करून घेतलं, शिवायचे आहेत हे सर्वच ब्लाऊज.
हे ठेवते बाजूला साड्या. आता आणखी एक साडी आहे, छान आहे. आता ही भारी साडी आहे, काठपदरच आहे. तर आता ही तिसरी साडी आहे, एकाच ताईंच्या आहेत या सर्व साड्या. तर ही छान आहे, काठपदर साडी आहे, राणी कलर आहे, गुलाबी, डार्क गुलाबी, खूप छान साडी आहे, मऊ अशी साडी आहे. बघूया साडी ब्लाउज पीस कोणत्या साईडने आहे वगैरे. वाव, छान आहे साडी, पदर वगैरे बघू शकता तुम्ही, खूप मस्त आहे. आणि त्यातल्या त्यात ब्लाऊज पण खूप छान दिसत आहे. हा पदर, ब्लाऊज पीस पण दाखवेन तुम्हाला. हा पदर आहे साडीचा, ब्लाऊज पीस पदराच्या साईडने आहे आणि दोन्ही साईडने लेस जी आहे ती सारखीच आहे, वरच्या आणि खालच्या साईडने. आणि पूर्ण साडीमध्ये अशा बुट्ट्या दिसत आहेत. कलर छान आहे आणि छान पण दिसत आहेत, बुट्ट्या आहेत. हे बघा, हा नेसता पदर, आपण ज्या साईडने साडी नेसायला सुरुवात करतो तो हा आहे. आणि पदराच्या साईडने ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस छान आहे. हे बघा ब्लाऊज, पदर जसा आहे सेम तशामध्ये डिझाईन आहे ब्लाऊज वरती. आणि आतमध्ये थोडासा स्पेस दिलेला आहे प्लेन मध्ये, तिथून आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचंय, अर्धातून कट करायचं असं जर असेल तर. चला कट करूया. आणि जर ब्लाऊज पीस जर नेसत्या पदराच्या साईडने असेल तर असं वेगळंच येतं, किंवा रनिंग मध्ये आलं तर मी तुम्हाला जसं सांगितलं आपली साडी लावून बघूनच कट करायचं. आता हे पदराच्या साईडने आहे आणि इथं प्लेन कपडा आलेला आहे आतमध्ये. आता बरोबर याच्या सेंटरहून कट करणार मी, म्हणजे बरोबर दिसतं, छान दिसतं. थोडंसं पदर झाला आणि 2-3 बोटाचं जर आपल्याला इथं गुलाबी कलर असा प्लेन दिसला, छान दिसतं मग पदर पण. तसंच मी कट करते आता, थोडंसं ठेवून शिल्लक 2-3 इंचाचं, याही साईडने थोडंसं येत आहे, ओढून पकडायचं तिकडल्या पण साईडने आणि इकडल्या पण साईडने, मगच कट करायचं, जास्तही नाही ओढायचं. ओढ, पुढे पुढे करा.
तर ब्लाउज पीस हे छान आहे, याची डिझाईन पण खूप छान बनवणार आहे. तुम्हाला डिझाईनचा व्हिडिओ मिळेल लवकर लवकर, याच्या कटिंग अँड स्टिचिंगचे व्हिडिओ लवकर लवकर मिळतील. आता थोडासा साडीतला कपडा वगैरे लागला तर डिझाईनसाठी कट करून घ्यायचा, कारण साडी खूप लांब रुंद आहे, मोठी साडी आहे. थोडंसं या साईडने साडीतील कपडा मी कट करून घेते. डिझाईनसाठी जर आपल्याला साडीतील कपडा पाहिजे असेल तर 6 इंच कट करायचा. कोणतीही डिझाईन राहू द्या, पॅच करा तुम्ही किंवा साधी जरी करायची असेल तर 6 इंच कपडा आपल्याला बस होतो, किंवा त्याच्यापेक्षा जास्तही कपडा आपल्याला लागू शकतो. एवढा कपडा कट केल्यानंतर आपल्याला साडी कमी पडेल नाही पडणार. काठापदराच्या साड्या ऑलरेडी लांब रुंद येतात, त्यामुळे नाही कमी पडत, बरोबर येते. आता मी इथून कट करून घेते 6 इंच डिझाईनसाठी. 6-5 इंच घेऊ शकतो आपण कट करून. आता गेली मुलगी, मीच कट करते असं खाली ठेवून. व्यवस्थित कट करायचं, असं जरी खाली टाकून जरी आपण कट करू ना, सरळ कट करता आलं पाहिजे आपल्याला, नाहीतर मग वेडवाकडं होईल. तर एवढा साडीतील कपडा मी कट करून घेतला डिझाईन करण्यासाठी. ब्लाउज पीस डिझाईन आहे त्याच्यावरती थोडंसं प्लेन साडीतील कपडा दिसला की छान दिसतो. हे बघा, छान वाटतं, त्यामुळे कट करून घेतला. तर अशा पद्धतीने हे 3 पीस कट केले 3 साड्यावरचे. हे बघा, हे पण हे त्यांना नाही शिवायचं, पण हे 2 शिवायचे आहेत मला. या साडीवरती कोणतंही आपण ब्लाऊज लिहू शकतो, त्यामुळे हे नाही शिवायचं त्यांना, फक्त हे 2 शिवायचे आहे. त्या दोन्हीची कटिंग, या ब्लाऊज हा जो आहे याची कटिंग आणि शिलाई दोन्ही पण मिळतील तुम्हाला. साधा गळा करायचा, गोल गळा, आणि याची मात्र डिझाईनचा व्हिडिओ मिळेल. डिझाईन तयार करायची आहे. जर फ्रंटचाही पाहिजे असेल तर तसं सांगा तुम्ही मला. आणि आजचा व्हिडिओ तुमच्या काही कामाचा झाला, तुम्हाला काही कामाचा वाटला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.